तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
दहा वर्षातील सोलापूरचे दोन्हीही खासदार अकार्यक्षम व निष्क्रिय, जनतेचे प्रश्न मांडणारे कुणीही नाही राहिले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत आपला आवाज बुलंद, काँग्रेसला साथ द्या, आमदार प्रणिती शिंदे. मोहोळ तालुक्याचा दुसरा गावभेट दौरा. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आमदार प्रणितीताई शिंदे या मोहोळ तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी गावभेट दौरा सुरू असून आज रोजी तरटगाव, शिंगोली, पीरटाकळी, शिरापूर, विरवडे बुद्रुक, दादपूर, परमेश्वर पिंपरी, कुरुल, शेज बाबुळगाव, कोथाळे, वडदेगाव, औढी, वरकुटे, टाकळी सिकंदर, पाटकुल, पेनूर या गावात भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी गावकऱ्यांशी संवाद साधताना म्हटलंय की दहा वर्षातील सोलापूरचे दोन्हीही खासदार अकार्यक्षम व निष्क्रिय राहिले असून मोहोळ तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न मांडणारे कुणीही नाही राहिलं. त्यामुळे जिल्ह्यातील विरोधी पक्षाचे एकमेव आमदार म्हणून मी जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मोहोळसह जिल्ह्यातील तालुक्यांचा गावभेट दौरा सुरू केलाय. गेल्या आठवड्यातील मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यामुळे शासनावर दबाव पडल्यामुळे आमच्या अकार्यक्षमतेमुळे आक्रमकतेमुळे मंगळवेढा तालुक्याच्या अत्यंत जिव्हाळ्याचा गेल्या वीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या चोवीस गावचा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी मिळाली. मी ठेकेदार नसून माझ्याकडे फक्त कामच आहे. लोकांची कामे करण्यासाठी राजकारणात आले नाही. गेल्या दहा वर्षात राज्यात शहर जिल्ह्यात भाजपची सत्ता असून सत्ताधाऱ्यांनी एकतरी योजना आणली का? सगळे सरकारी यंत्रणा खाजगीकरणाच्या माध्यमातून चालू आहे. थोडे दिवसात महाराष्ट्रच गुजरातला चालवायला देतील असं वाटतं. महाराष्ट्र देशातील सर्व सरकारी कंपन्या, यंत्रणा ठेकेदारांना चालवायला देत आहेत. त्यामुळे नोकऱ्यात आरक्षणही संपू लागले. तसेच आरक्षणासाठी अनेक आंदोलनं होत असताना आरक्षण देत नाहीत. याविरुद्ध तसेच सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी, युवा वर्ग, दिव्यांग बांधव, व्यापारी बांधव, महिला भगिनी यांच्या संबंधित न्याय मागण्या, त्यांचे प्रश्न, ग्रामीण भागातील अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर जनतेच्या शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला साथ द्या असे आवाहन केले. या गावभेट दौऱ्यात तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, सुभाष पाटील, राजेश पवार, शाहीन शेख, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, किशोर पवार, मयूर खोरात, भीमराव वसेकर, रामभाऊ दुधाळ, आरिफ पठाण, अविनाश टेळे, अनिकेत पाटील, बळीराम जावळे, सुनील पवार, तिरुपती परकी पंडला, अशोक कांबळे, अण्णा बंडगर, लक्ष्मण भालेराव, बाबुराव पाटील, ज्ञानेश्वर कदम पैलवान, संतोष गवळी, भागवत गुरव, दत्ताजी मुटकुळे, बळीराम पवार, चंद्रशेखर मोरे, महादेव सुरवसे, दयानंद अस्वले, भास्कर आठवले, धनाजी बचाटे, संतोष बचाटे, संग्राम चव्हाण, भीमराव वसेकर, शंकर सातपुते, संतोष भोसले, दत्तात्रय सावंत, कुलदीप पवार, देवीदास गायकवाड, निलेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाहिराती वगैरे येतात टी व्हीवर, त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही आहे. आरक्षणाचा विषय असेल, आमचं पूर्णपणे समर्थन आहे. ते देखील आपी आम्ही गावोगावी जाऊन सांगतोय की एस I टीची चौकशी आहे ती रद्द झाली पाहिजे आणि मोदीजी स्वतः म्हणाले की सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजेत. ह्याचा निषेध प्रथमतः झाला पाहिजे आणि जिथे विरोध केला पाहिजे, ज्यांचा केला पाहिजे तो होणं पण गरजेचं आहे.
ताई, शेतकऱ्यांसाठी काय शेतकऱ्यांसाठी काय नि- अं, म्हणजे तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
मतदारां या ठिकाणी
तुम्ही पस्तीस गावांचा माझा दौरा जेव्हा मंगळवेढ्याचा झाला आणि मी विधानसभेत तो आवाज उचलला, तर मागच्या वीस वर्षापासून जी प्रलंबित योजना होती, उपसा सिंचन योजना, ती कदाचित काँग्रेसच्या एका दबावामुळे आणि काँग्रेसने ज्या पद्धतीत ते हाताळलं आणि लोकांच्या तीव्र भावना ह्या कुठेतरी सरकारला कळल्या, त्यांना जाग आली, पण दबाव आमचा पडला आणि त्यामुळे ती योजना कदाचित घाबरल्या असतील.
पेन्शन पेन्शन योजनेसाठी काय, शेतकऱ्यांच्या पेन्शन योजना
बारा हजार शेतकरी योजना आहे ना, त्याबद्दल काय, त्याच्याबद्दल काय म्हणजे उपाययोजना काय त्याच्याबद्दल त्याबद्दल योजना.
म्हणजे उपाययोजना काय? शेतकऱ्यांच्या पेन्शन जी काय ती लवकर मिळत नाही.
पेन्शन योजना आहे ते ह्या जेवढे शेतकऱ्यांनी मला मागण्या दिल्यात, मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, पंढरपूर असेल, त्या सगळ्या तुम्हाला माहिती की एकदा मी कोणतंही काम घेतलं हाती तर मी ते जिद्दीने चिकाटीने करण्याचा प्रयत्न करते. काम करण्यासाठीच मी राजकारणात आली. तर शंभर टक्के विधानसभेत असेल, मंत्रिमंडळात असेल, मंत्रालय दरबारी असेल, कसं पण करून जे लोकांच्या हक्कांचे विषय असतात आणि लोकांच्या हक्काचं पाणी असेल, पेन्शन असेल, दर असतील दुधाचे, ते सगळे आम्ही करणार म्हणजे करणार. कारण का भाजप वर एकमेव काँग्रेसच दबाव तंत्र वापरू शकते आणि सोलापुरात एकमेव मीच काँग्रेसची आमदार आहे आणि बाकीचे आमदार कोणीही लोकांच्या बाजूनी बोलत नाही आहेत, खासदार पण लोकांच्या बाजूनी बोलत नाही आहेत. तर शंभर टक्के मी लोकांच्या बाजूनी आणि भाजपच्या विरोधात बोलणार.